सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिनांक दहा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. स्वामी जयंती आलेली आहे. प्रत्येक स्वामी भक्त या दिवसाची खूप वाट बघत असतो. मनी आहे नाव ज्या स्वामींचे परी, त्यासी या जगी भीती कसली, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्ही जर स्वामींच्या चरणी एकदा का शरण गेलात मग आयुष्यात तुम्ही कधीच एकटे पडणार नाही. अगदी तुमचे जवळचे लोक, तुमचे नातेवाईक एक वेळेस तुमची साथ सोडून जातील, पण स्वामी तुमचा हात कधीच सोडणार नाही. एकदा का स्वामींनी आपला हात हातात घेतला, स्वामी कधीच शेवटपर्यंत आपला हात सोडत नाही. फक्त श्री स्वामी समर्थ नामजप करत राहा. वेळ काळाचं बंधन नाही, वेळ काळ बघू नका. सुखात असाल श्री स्वामी समर्थ, दुःखात असाल श्री स्वामी समर्थ, फक्त स्वामींचा जप करत राहा. महिलांनो, घरात असाल श्री स्वामी समर्थ, बाहेर जाल श्री स्वामी समर्थ, अगदी काम करत असाल, स्वयंपाक करत असाल तरी श्री स्वामी समर्थ. बघा तुमच्या जेवणाला किती रुची येते. नामजप करत जर स्वयंपाक केला एखाद्या स्त्रीने, त्या जेवणात अक्षरशः अन्नपूर्णेचा वास राहतो, आशीर्वाद लागतो असं म्हणतात. करून बघा. महिलांनो, घरात असाल श्री स्वामी समर्थ, बाहेर जाल श्री स्वामी समर्थ, अगदी श्वासाश्वासाला स्वामी जप करत राहा. स्वामी तुमची कुठली इच्छा बाकी ठेवणारच नाही, न मागता सर्व काही देतील स्वामी. तर दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला एकवीस मार्च ते दहा एप्रिल ह्या एकवीस दिवसात फक्त पाच मिनिटांची स्वामींची सेवा करायची आहे. बघा जीवनात मोठमोठे चमत्कार होतील. आता जेव्हा ज्यांना वेळ मिळत नाही स्वामी सेवा करायला, त्यांनीही पाच मिनिटांची सेवा केली तरीही चालेल. ज्यांना वेळ आहे त्यांनी संकल्पयुक्त सेवा केली तरीही चालेल. तुम्हाला जर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर स्वामी मठात म्हणजेच मंदिरात जाऊन एक नारळ, थोडीशी खडी साखर स्वामींच्या चरणी अर्पण करा. तुम्हाला चाफ्याची फुलं मिळाली ती सुद्धा अर्पण करा आणि तुम्ही कुठली सेवा करणार ते बोलून घ्या. तुम्ही कशासाठी सेवा करताय बोलायची गरज नाही, मनीचे सर्व जाणतात स्वामी. तरी पण तुम्ही खूप दुःखात असाल, त्रासात असाल, तुम्ही कोणाकडं मन मोकळं करायचं तर आपल्या माय माऊलीकडं मन मोकळं करा. तुम्ही कशासाठी सेवा करताय बोलून घ्या की माऊली माझी ही ही सेवा कबूल कर, माझी ही ही इच्छा पूर्ण कर. बघा स्वामी एकवीस दिवसांच्या आत तुमची सेवा कबूल करून तुमची सर्व इच्छा न मागता पूर्ण करतील. तुम्ही घरात सुद्धा संकल्प करू शकता. हातात पळीभर पाणी घ्या, त्यात थोडेसे अक्षता टाकून तुम्ही कशी सेवा करणार, म्हणजे किती सेवा करणार, कशाची सेवा करणार, आता मंत्र जपाची करणार, तारक मंत्राची करणार की स्वामी चरित्र सारामृताची करणार आहात ते बोलून घ्या आणि नंतर ते हातातील पाणी तामणात सोडून द्या. असा संकल्प कर करता येतो. आता संकल्प केला तर स्वामींच्या चरणी ती सेवा रुजू करावीच लागते. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला काहींना नाही जमली तेवढी सेवा, करता, तर तुम्ही संकल्प न करता सुद्धा, काही न बोलता सुद्धा स्वामींची सेवा करू शकता. स्वामी तिन्ही जगाची आई आहे. लेकराच्या डोळ्यातील, चेहऱ्यावरील भाव आईला लगेच कळतात. म्हणून फक्त मनापासून श्रद्धा ठेवून सेवा करावी. ज्या महिला कामाला जातात किंवा जी व्यक्ती आजकालच्या धकाधकीच्या जीवनात जास्त वेळ सेवेसाठी देऊ शकत नाही, त्यांनी अगदी पाच मिनिटं जरी रोजच्या आपल्या जीवनात फक्त पाच मिनिटं जरी सेवा केली तरी चालेल. स्वामी प्रसन्न होतात. सेवा करताना सर्व काही त्या माऊलीवर सोडून द्या आणि मग बघा तुमची नौका किनाऱ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. कसलीच चिंता करू नका, तुम्ही फक्त सेवा करा. तुमची चिंता, आपली चिंता स्वामी आई करेल. तर एकवीस मार्चला देवाजवळ थोडीशी खडी साखर ठेवा. तुम्ही आदल्याच दिवशी वीस मार्चला जरी तुम्ही मंदिरात जाऊन आला, थो खडी साखर, नारळ, थोडीशी फुलं, चाफ्याची फुलं स्वामींचरणी अर्पण करून आलात आणि तुम्ही संकल्प करून आला, तरीही एकवीस मार्चला आपण सेवेला बसणार आहोत. त्या दिवशी देवाजवळ थोडीशी खडी साखर, खडी साखर नसेल आपली जी आपण रोजची वापरतो ती थोडीशी वाटीत साखर ठेवून त्यावर एक तुळशी पत्र ठेवून मग सेवेला सुरुवात करा. सकाळी दहा मिनटं किंवा अर्धा तास लवकर उठा. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा, आता तुमच्या घरात खूप लोकं असतील आणि तुम्हाला जागा नसेल, तुम्ही अगदी तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा चटई वगैरे तुम्ही आसन घेऊन सेवा करू शकता. म्हणजे कुणाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही सेवा करताय. देवघरात तुम्ही आसन टाकून जरी सेवा केली, तुमच्या देवघरात जर जागा असेल तिथं सुद्धा करू शकता, तुम्ही हॉलमध्ये करू शकता, कुठंही बसून तुम्ही सेवा करू शकता. आता संकल्प केला असेल तर तुम्ही एकच जागा ठ नीट ठरवून घ्या, एकच वेळ ठरवून घ्या आणि त्या वेळेत त्या जागेतच तुम्ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आता तुम्हाला तुम घर लहान असेल आणि व्यक्ती जास्त असतील तुमच्याकडं, तर तुम्ही जिथं बसाल, तुम्हाला जिथं जागा मिळेल, जेव्हा वेळ मिळेल तशी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ सारामृतातील तुम्ही रोज एक अध्याय असा एक पाठ म्हणजे एकवीस दिवसात एकवीस अध्याय वाचून तुम्ही एक पारायण जरी तुम्ही केलं एकवीस दिवसात एक पारायण तरीही चालेल. सेवा करण्याला महत्त्व आहे. मग कमी जास्त असा स्वामी कधीच भेदभाव करत नाही. फक्त श्रद्धा आणि सबुरी महत्त्वाची आहे. तुम्ही म्हणाल मी आठ दिवस झालं सेवा करते, मला प्रचिती का आली नाही? असं करू नका. आपण सोनं घेतो तेव्हा ते सुद्धा पारखून घेतो. मग आपण स्वामी सेवा करतोय, स्वामी सुद्धा आपल्याला थोडे तर होईना पारखतील ना.
की हा व्यक्ती, ही व्यक्ती खरंच आपल्या सेवेच्या योग्य आहे का. स्वामीसुद्धा थोडीशी परीक्षा घेतात, पण इतकी स्वामी कधीच परीक्षा घेत नाही की आपलं लेकरू पडेल, आपलं लेकरू कोलमडून पडेल पडेल एवढी स्वामी कधीच आपल्या लेकरांची परीक्षा घेत नाही. म्हणून फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व सर्व मिळवून देतील, अगदी चमत्कार होतील तुमच्या आयुष्यात. ही पाच मिनिटांची सेवासुद्धा स्वामी इतकी प्रसन्न होऊन तुम्हाला सर्व काही मिळवून देतील. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही एक माळ जरी एकवीस दिवसात केली श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि एक वेळा जरी तारक मंत्राची केली तुम्ही तरीही चालेल. रोज पाच मिनिटं जरी तुम्ही सेवा केली तरी चालेल. फक्त सेवा करताना रोजच्या जीवनात नॉ नॉनव्हेज खाऊ नका, धूम्रपान करू नका. रोजची भाजी पोळी वरण भात याचा स्वामींना नैवेद्य दाखवून मग आपण जेवायचे असते. रोज जरी तुम्ही नैवेद्य दाखवला काही हरकत नाही, पण ह्या एकवीस दिवसात तुम्ही जर सेवेला सुरुवात केलेली असेल तर स्वामींना रोजच्या जेवणाचा अगदी पिठलं भाकर, चटणी भाकर, मिरची भाकर तुम्ही जे खाताय स्वामींना नैवेद्य दाखवा आणि मग तुम्ही जेवा. आणि अगदीच नसलं काही केलेलं तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तुम्ही तरीही चालेल, किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. जर सात तुम्हाला जर सात दिवसांचे पारायण करायचे असतील तर रोज तीन अध्याय वाचून सातव्या दिवशी पारायण पूर्ण करावे. एकवीस तारखेपासून एकवीस दिवसात सात दिवसांचे असे तुमचे तीन पारायण होतील. तुम्हाला सात पारायण करायचे असेल तर रोज तुम्हाला सात अध्याय असे तीन दिवसात एक पाठ म्हणजे तीन दिवसात एक पारायण असे एकवीस दिवसात तुमचे सात पारायण पूर्ण होतील. तुमचे रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ, अकरा वेळा तारक मंत्र अशीही तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला वेळ असेल ती तर मी म्हणेल रोज तुम्ही सात अध्याय वाचले किंवा थोडा वेळ कमी असेल तुमच्याकडं तुम्ही रोज तीन अध्याय वाचले तरी सात दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तुमच्याकडं थोडासा वेळ जास्त असेल तर मी म्हणेल सात पा सात अध्याय वाचा रोज, असे तीन दिवसात तुमचं एक पारायण होईल. आता तुम्हाला जर एखादा सव्वा तास मिळत असेल रोजचा तर मी म्हणेल एक मांडी रोज एक पारायण केलं तुम्ही तरीही चालेल. तुमचे एकवीस दिवसात एकवीस पारायण पूर्ण होऊन जाईल. म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिवसापर्यंत एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत तुमचे एकवीस दिवसात एकवीस पारायण पूर्ण होऊन जातील. काही जास्त वेळ लागणार नाही. अगदी तुम्ही एक तास जरी सकाळी लवकर उठलात आणि एक मांडी पारायण केलं तरी चालेल. एकवीस अध्याय वाचले तुम्ही रोज तरीही चालेल. आता तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही रोज तीन अध्याय वाचले किंवा सात अध्याय वाचले तरीही चालेल. जेवढी सेवा कराल तेवढी करा, पण मनापासून करा.
अगदी पाच मिनिटाची जरी मी म्हटलं तुम्हाला रोज एक माळ जपली, एक वेळा तारक मंत्र केला तुम्ही आणि रोज एक अध्याय वाचला तरीही चालेल, पण मनापासून करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही रोज पाच मिनिटं जरी सेवा केली तरी स्वामी कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. या एकवीस दिवसात तुम्ही सेवा करताना, माळ जपताना, पारायण करताना, तारक मंत्र बोलताना अगरबत्ती लावून आणि दिवा लावूनच सेवा करायची आहे. या एकवीस दिवसाची अगरबत्तीची रक्षा तुम्ही घरात नेहमी सांभाळून ठेवा. कायम रक्षा स्वरूप कपाळी टिळा लावा. तुम्ही कुठल्या कामाला जात असाल तर टिळा लावून घ्या आणि मग बाहेर जा. प्रत्येक कामात यशस्वी व्हाल तुम्ही. लहान मुलं असतील, किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना नजर दृष्ट लागलेली असेल तर ही एकवीस दिवसांची रक्षा आपली एका ताटलीत साठवून ठेवा, नंतर एका पुडीत बांधून ठेवा आणि ती रक्षा आपल्या लेकरांना लावा. बघा, स्वामी कधीच तुमच्या लेकरांना कुठली नजर बाधा दृष्ट लागू देणार नाही. तुम्ही एकवीस दिवसात रोज पेलाभर पाणी घेऊन त्यावर अकरा वेळा तारक मंत्र उजवा हात ठेवून बोलला आणि नंतर ते पाणी तीर्थस्वरूप घरात सर्वांनी घेतले तर अतिशय चमत्कारिक तुम्हाला फायदे दिसून येतील. तुमच्या घरात जर कोणी व्यक्ती असेल, आजारी असेल, त्याला सुद्धा ही तारक मंत्राचं पाणी तुम्ही दिलं तरीही लाभदायक ठरेल. आता तुम्ही तुम्हाला पाच मिनिटाची सेवा करायची असेल तुम्ही पाच मिनिटाची सेवा करू शकता. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ह्या एकवीस दिवसात सात पारायण करू शकता किंवा किंवा एकवीस दिवसात तुम्ही एकवीस पारायण केले तरीही चालेल. आता थोडा वेळ कमी असेल तुम्ही तीन पारायण केले तरीही चालेल. जसा वेळ असेल तेवढी सेवा करा, पण मनापासून करा. ह्या प्रकट दिनापर्यंत ह्या एकवीस दिवसात आपल्याला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. अगदी काहीच सेवा नाही जमली तर घरात बाहेर महिलांनो नाम जप करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा नामजप करत राहा, नामस्मरण करत राहा. नामस्मरणात इतकी ताकद आहे की तुमची कुठलीच इच्छा बाकी ठेवणार नाही स्वामी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.